आणि ज्यांनी आयोजित केलं ते आमचे आमदार नितेशजी राणे, या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष प्रभाकरजी सावंत, सर्व व्यासपीठावरचे, मंचावरचे सर्व मान्यवर, तुम्हाला एकच सांगतो, जॉर्जटाऊन युनिव्हर्सिटी इथं राहुल गांधी यांची एक मुलाखत घेण्यात आली. त्या मुलाखतीमध्ये त्यांना प्रश्न विचारण्यात आला की आरक्षणावरती तुमची भूमिका काय आहे? आणि त्यावरती त्यांचं उत्तर होतं की आम्ही आरक्षण रद्द करू शकतो जेव्हा फेअर कंडिशन येईल त्यावेळी. राहुल गांधींचं एक विधान जेव्हा मी वाचलं त्यावेळेला बाबासाहेबांचं एक पुस्तक, तुम्ही नाव लिहून घ्या, What Congress and Gandhi Have Done to the Untouchables नावाचं चारशे पानाचं बाबासाहेबांचं पुस्तक आहे. मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करेन की हे पुस्तक तुम्ही जरूर वाचा, कारण ते विधान वाचल्या वाचल्या, ऐकल्या ऐकल्या मी ते पुस्तक पुन्हा एकदा वाचून काढलं आणि बाबासाहेबांनी अठराशे पंच्याण्णव सालापासून ते आजपर्यंत, म्हणजे एकोणीसशे पंचेचाळीस साली त्यांनी पुस्तक लिहिलं, त्या एकोणीसशे पंचेचाळीस सालापर्यंत काँग्रेसनं दलितांच्या विरोधात कशी भूमिका घेतली आहे हे सप्रमाण सिद्ध केलंय. तुम्ही ते पुस्तक वाचून बघा. अंकुशजी, तुम्हाला विनंती आहे, हे पुस्तक गावागावात, वाड्या वस्त्यात दलितांपर्यंत पोहोचलं पाहिजे. त्याचं कारण असं आहे की दोनशे चाळीस सीट्स आम्हाला मिळाल्या, त्याचं एकमेव कारण म्हणजे आमच्या विरुद्ध जो अपप्रचार झाला, मोदीजींच्या विरुद्ध जो अपप्रचार झाला, भारतीय जनता पार्टीच्या विरुद्ध जो अपप्रचार झाला की आम्ही लोक आरक्षण बदलणार. आमचा सगळा दलित समाज, तुम्ही मनाला स्वतःला प्रश्न विचारून बघा, तुम्ही त्या वाक्याला फसलात की नाही फसलात? तुम्ही फसलात. त्याचं कारण असं की जेव्हा आरक्षणाचा विषय निघतो तेव्हा आमच्या पोटा पाण्याचा प्रश्न असतो, आमच्या सगळ्या नवीन पिढीचा प्रश्न असतो, आमच्या इतक्या वर्षाच्या अन्यायाचा तो प्रश्न असतो. आणि म्हणून हा जेव्हा प्रचार केला गेला तेव्हा या प्रचाराला आमचे सगळे दलित बांधव फसले. आणि म्हणून आज सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही ते पुस्तक पुन्हा एकदा वाचायची गरज आहे. त्या पुस्तकामध्ये बाबासाहेबांनी अठराशे पंच्याण्णव सालापासून काँग्रेसनी कसा दलितांच्यावरती अन्याय केलाय हे सगळं सिद्ध केलंय. पान नंबर चौतीस काढून बघा. त्या पान नंबर चौतीस मध्ये बाबासाहेबांनी लिहिलंय की एकूण एक कोटी तीस लाख रुपयाचा फंड, किती? एक कोटी तीस लाख एकोणीसशे एकवीस सालातले, आत्ताचे नव्हे. त्यावेळी सोनं सहा रुपये तोळा होतं, त्यावेळी काँग्रेसनी गोळा केलेली रक्कम होती एक कोटी तीस लाख रुपये. त्यामध्ये गुजरातला पैसे दिले गेले. आता हे जे बोंब मारतात ना, गुजरातला पळवलं, गुजरातला पळवलं, बाबासाहेबांनी सप्रमाण सिद्ध केलंय की एकूण सत्त्याण्णव टक्के पैसा गुजरातमध्ये त्यातून दिला गेला. फंड मधला टिळक स्वराज्य फंड नावाचा फंड होता, त्या फंडातला सत्त्याण्णव टक्के पैसा गुजरातकडे दिला गेला. आणि दलितांसाठी बाबासाहेबांनी आकडा दिलाय सहा दशलक्ष, म्हणजे सहा कोटी जे आपले दलित बांधव त्यावेळी होते एकोणीसशे एकवीस साली, त्या एकोणीस सहा कोटी लोकांसाठीचा फंड होता दोन लाख रुपये. विचार करा, एक कोटी तीस लाख.
रुपये जमा केले काँग्रेसनी टिळक स्वराज्य फंडाच्या नावाखाली आणि त्यातला पैसा गेला दलितांच्यासाठी, जो वाटला म्हणजे अलोकेट केला गेला तो होता फक्त दोन लाख रुपये. विचार करा तुमची किती चेष्टा काँग्रेसनं तेव्हापासून केलेली आहे. आणि राहुल गांधी जेव्हा जाऊन तिथे बसतात ना तेव्हा ते केवळ राहुल गांधी नसतात, ते विरोधी पक्षाचे नेते असतात, ते काँग्रेस पक्षाचे नेते असतात. या सगळ्या विरोधी पक्षांचं मत ते मांडत असतात, या सगळ्या काँग्रेस पक्षाचं मत ते मांडत असतात. म्हणून राहुल गांधी हे एकाचं मत नव्हे, हे सगळ्या इंडी आघाडीचं मत आहे, हे सगळ्या विरोधी पक्षांचं मत आहे. आणि म्हणून तुम्ही आम्ही सावध राहण्याची गरज आहे. तुमच्या भावनांना फार सहजपणे त्यांनी फसवलं आजपर्यंत. तुम्हाला जेव्हा विचार सांगितलं गेलं की भारतीय जनता पक्ष आरक्षण बदलण्याचा विचार करतोय, अशी एक कुसकुरी सोडून दिली. तो मुलाखत जी आहे ना ती तुम्ही नीट बघा. मी सुरुवातीला ते येऊन खुर्चीवरती बसल्यापासून ते शेवटपर्यंत मुलाखत नीट बघितली आहे. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलंय की जेव्हा आमचे सगळे मुद्दे फेल जायला लागले, त्या मुलाखतीत त्यांनी असं म्हटलंय आमचे बाकीचे सगळे मुद्दे फेल जायला लागले तेव्हा आम्ही हा कॉन्स्टिट्यूशनचा मुद्दा उचलून धरला, आरक्षणाचा मुद्दा उचलला आणि आम्हाला अनपेक्षित यश मिळालं. हे स्वतः राहुल गांधींनी त्या मुलाखतीमध्ये सांगितलेलं आहे. आणि म्हणून मित्रो, ज्या सगळ्या दलित समाजावरती हजारो वर्ष अन्याय झाला, ज्या बाबासाहेबांनी महाडच्या चवदार तळ्याच्या वेळी जलभर पाणी उचललं महाडच्या तळ्यामधलं, आणि ऍक्च्युली जे वाक्य वापरलं होतं नेहमी ते वेगळं वाक्य असं वापरलं पाहिजे आपण, उचललेस तू जल ओंजळ बर ब्राह्मण्याचा खचला पाया, हे वाक्य ज्याच्या बाबतीत वापरते अशा बाबासाहेबांनी जी घटना लिहिली त्या बाबासाहेबांचं What Gandhi and Congress have done to the Untouchables हे चारशे पानाचं एकोणीसशे पंचेचाळीस सालातलं पुस्तक. अंकुशजी, तुम्ही माझी विनंती आहे, मराठी प्रती काढ आणि सगळ्या घराघरात पोचू दे. बाबासाहेब काय म्हणतात काँग्रेसबद्दल, बाबासाहेबांची काय भूमिका आहे. गोलमेज परिषदेमध्ये जेव्हा गोलमेज परिषदा भरल्या त्या गोलमेज परिषदेमध्ये बाबासाहेबांनी ठाम भूमिका घेतली आहे की काँग्रेस आमच्या दलितांचं प्रतिनिधित्व करू शकत नाही, मी स्वतः तिथे उपस्थित राहणार. तुमचं प्रेम आईचं नाहीये, तुमचं प्रेम दाईचं आहे, माझं प्रेम आईचं आहे, असं सांगणारा आमचा हा नेता आहे. आणि म्हणून त्या माणसाची जी उंची आहे ना, त्या माणसाच्या उंचीचा अपमान करण्याचं काम राहुल गांधींनी केलंय. राज्यघटनेचा अपमान करण्याचं काम राहुल गांधींनी केलंय. त्यांनी आरक्षण घेऊन आरक्षणाच्या जीवावरती आज आत्ता कुठं आमची परिस्थिती जरा सुधारते, त्या सगळ्या परिस्थिती सुधारणाऱ्या दलितांचा अपमान राहुल गांधींनी केलाय. आणि म्हणून मित्रो, हे गंभीर विधान आहे, लक्षात घ्या. आजचा जो मोर्चा नितेशजींनी काढलाय तो त्या गंभीर रिॲक्शनचा रिॲक्शन आहे. त्याचं कारण असं आहे, त्याचं कारण की ज्या प्रकारचं षडयंत्र चालू आहे त्या षडयंत्राच्या विरोधामधला आपला हा एल्गार आहे, आपला आवाज आहे. आणि म्हणून तुम्हाला मला एकच सांगायचं तुम्हाला की तुम्ही फसता फार सहजपणे, असं इतकं सहजपणे स्वतःला फसून देऊ नका. जेव्हा बाबासाहेबांनी सांगितलं शिका, संघटित व्हा, मी तुम्हाला आवाहन करेन की वाचा आणि खऱ्या अर्थाने साक्षर व्हा. त्याचं कारण असं आहे, बाबासाहेबांनी जी जी भूमिका आजपर्यंत घेतली आहे. काँग्रेसने आजपर्यंत बाबासाहेबांचा दोन वेळा पराभव केला, मगाशी उल्लेख झाला. बाबासाहेबांना कायदेमंत्रीपदाचा राजीनामा द्यावा लागला. हिंदू कोड बिलानंतर बाबासाहेबांनी स्वतःच्या कायदेमंत्रीपदाचा राजीनामा दिलेला आहे. इतका त्यांचा टोकाचा विरोध असताना सुद्धा आमचा दलित वर्ग काँग्रेसच्या मागे उभा राहतो. हा एक मोठा चमत्कार आहे, हा एक मोठा अतिशय मोठा प्रकार आहे. त्याचं कारण असं की आपल्या सगळ्यांची दिशाभूल सहजपणे झालेली आहे. आणि म्हणून यापुढे तुम्हाला विनंती आहे की बाबासाहेबांचे अनुयायी आपण जर असू, शाहूंचे अनुयायी आपण खरे असू, जर फुलेंचे अनुयायी आपण खरे असू, तर खऱ्या अर्थाने साक्षर होऊन या सगळ्या विधानाच्या पाठीमागची मानसिकता तपासण्याची गरज आहे. आणि म्हणून राहुल गांधी जेव्हा सांगतात की मी आरक्षण रद्द करेन, मी रद्द करायचा विचार करेन, त्यावेळी तुमच्या आमच्या हृदयातली आग पेटून उठली पाहिजे, तुमच्या आमच्या रक्तातला अंगार चौताळून उठला पाहिजे. त्याचं कारण असं आहे की आज याच आरक्षणामुळं तुम्ही विचार करा, भाजपच्या बाबतीत विचार करा, तीन राष्ट्रपती भाजपच्या काळात तुम्ही तुम्हाला सांगतो, तुम्ही त्यांची जात धर्म आम्ही कधी बघत नाही, पण तुम्ही बघा. पहिला ए पी जे अब्दुल कलाम कोण होते? ए पी जे अब्दुल कलाम. दुसरे रामनाथ कोविंद कोण होते? जात काढून बघा, रामनाथ कोविंद कोण होते? आणि तिसरं आता द्रौपदी मुर्मू, आदिवासी समाजाला प्रतिनिधित्व, आयुष्यात पहिल्यांदा भारताची राष्ट्रपती आदिवासी समाजातली आहे. हे काम बीजेपीचं आहे, हे बीजेपीचं काम आहे. आणि म्हणून मी तुम्हाला आवाहन करतो की भारतीय जनता पक्षाची भूमिका समजून घ्या, नितेशजींची भूमिका समजून घ्या. हा जो आक्रोश आहे ना आपला, तो आक्रोश अशासाठी आहे की आम्ही एक आहोत आणि आम्हाला वेगळ्या पद्धतीने दाखवलं जातं. आमच्या भूमिका वेगळ्या आहेत, आमची भूमिका प्रामाणिक आहे, पण जे मुखवटे पांघरतात, जे खोटं बोलतात, ज्यांनी तुम्हाला आजपर्यंत फसवलं, त्यांच्या मागे जायचं की नाही हा खरा प्रश्न आहे. आणि म्हणून अंकुशजी, What Congress and Gandhi have done to the Untouchables नावाचं पुस्तक, अठरावं पान, चौतीसावं पान, एकशे चारावं पान, मी आकडेवारी सांगतो, या सगळ्या पानांवरती बाबासाहेबांनी सप्रमाण सिद्ध केलंय की आजवर काँग्रेसनी अठराशे पंच्याण्णव पासून दलित समाजाला कधीच आपलं समजलं नाहीये. सहा कोटी लोकांसाठी दोन लाख रुपये एक कोटी तीस लाखांपैकी देणारी काँग्रेस ही तुमची असूच शकत नाही. आणि म्हणून आपल्याला सगळ्यांना सजग होण्याची, सावध होण्याची अत्यंत गरज आहे. मला सांगा तुम्ही, जेव्हा बाबासाहेबांनी आरक्षण या घटनेमध्ये प्रस्थापित केलं, एक स्थापित केलं, तेव्हा त्याच्यामध्ये समान संधी, समान न्याय, आजपर्यंतचा अन्याय दूर करण्याची भूमिका आणि समान प्रतिनिधित्व या सगळ्यांचा विचार होता. आणि जेव्हा तुम्ही आरक्षण रद्द करू म्हणता तेव्हा या सगळ्या सत्तर या सत्तर टक्के समाजाचं, त्र्याहत्तर टक्के समाजाचं तुम्ही एवढा अन्याय या समाजावरती कराल की जेव्हा आरक्षण रद्द कराल तेव्हा या सगळा समाज जिथं आत्ता कुठं जरा पंख फुटताय, आता कुठं जरा भरारी घेतोय, तुम्हाला लगेच खुपायला लागलं, लगेच चांगलं लागलं तुम्हाला. मी बघतो स्वतः आमच्या वाड्या वस्त्यांमध्ये, आमच्या एका वाघिवल्यासारख्या गावामध्ये आमचा मनोहर सावंत सारखा शिक्षक जेव्हा एक शिक्षक आरक्षणाचा फायदा घेतो ना, तेव्हा तो सगळ्या गावासाठी आदर्श बनतो, सगळ्या गावाला तो सांभाळतो, सगळ्या गावाचं आरोग्य तो बघतो, नेता होतो, त्या गावामधली परिस्थिती सुधारतो. आणि म्हणून आरक्षणाची गरज ही शंभर टक्के आहे. आरक्षण लागणार, आरक्षणाशिवाय एकत्रित कधीच चालणार नाही आपण. तुम्हाला.
शाहू महाराजांचं एक उदाहरण देतो. त्यांच्याकडे एकदा ते त्यांची घोड्याची बाग होती तिथे आमच्या कोल्हापूर जवळच त्यांचं एक फार्म हाऊस, स्टड फार्म होतं. त्या स्टड फार्म मध्ये एकदा एक थोडेसे उच्चवर्णीय मित्र त्यांचे भेटायला गेले आणि म्हणाले की तुम्ही कशाला आरक्षण देता, आरक्षणाची गरज काय आहे? बाबासाहेब त्या शाहू महाराजांनी ते घोडे होते, ते घोडे उभे केले असे समोर, आणि त्यातले अत्यंत दुबळे घोडे होते आणि त्या दुबळ्या घोड्यांना आणि चांगल्या घोड्यांना एका रांगेमध्ये उभं केलं त्यांनी आणि समोर चंदी ठेवली, म्हणजे तो खारा खाणं असतं त्यांचं ते ठेवलं हरभऱ्याचं, आणि सगळ्यांना दौडा लावले. सगळ्यात पहिले सशक्त घोडे धावले आणि जे आजारी घोडे होते, जे अत्यंत कमकुवत होते, त्या सगळ्यांना मागं राहावं लागलं. बाबा शाहू महाराजांनी सांगितलं हे उदाहरण आहे, ज्यांना जेव्हा तुम्ही सक्षम कराल तेव्हाच ते स्पर्धेमध्ये टिकणार आहेत. तेव्हा त्या स्पर्धेमध्ये टिकायचं असेल तर आमच्या सगळ्या समाजाला पहिल्यांदा सक्षम करणं आवश्यक आहे. तेवढी ताकद त्यांच्या पंखामध्ये भरण्याची आवश्यकता आहे. आता कुठं जरा कुठं आता पासष्ट वर्ष झाली हो, राहुल गांधी त्या मुलाखतीमध्ये आकडेवारी देतात म्हणजे नव्वद टक्के जागा म्हणजे सत्तर ब्युरोक्रॅट्स देश चालवतात, त्या सत्तर पैकी फक्त एक आदिवासी आहे, फक्त तीन बहुजन समाजातले आहेत, फक्त तीन ओबीसी आहेत, अशी आकडेवारी ते देतात. मी त्यांना प्रश्न विचारू इच्छितो की पासष्ट वर्ष जेव्हा तुमचं राज्य होतं तेव्हा तुमच्या त्या सत्तर अधिकाऱ्यांपैकी किती लोक तुम्ही दलित भरले, किती लोक तुम्ही आदिवासी भरले, किती लोक तुम्ही मागच्या समाजातले भरले, पिछड्या समाजातले भरले, हे त्यांनी केलेलं नाहीये. पासष्ट वर्ष झाली त्यांच्या हाती सत्ता होती, या सत्तेनं तुमच्या आमच्या सगळ्यांचे दरवाजे उघडले का, हे तुम्ही विचार करून बघा. आणि म्हणून मी तुम्हाला सांगू इच्छितो की हे सगळं जे चालू आहे हे सगळं केवळ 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 खोटं बोला पण रेटून बोला या तत्वावरती चालू आहे. काँग्रेस आणि राहुल गांधींचं एकूण सगळं विधान हे आता तुम्ही इलेक्शनला लोकसभेला जे बघितली भूमिका, ती भूमिका आणि आता जॉर्जटाऊन युनिव्हर्सिटीमध्ये जेव्हा सगळ्या विद्यार्थ्यांच्या समोर, सगळ्या इंटेलेक्च्युअलच्या समोर, सगळ्या हुशार लोकांच्या समोर जेव्हा तुम्ही भूमिका एक विरोधी पक्ष नेता म्हणून, काँग्रेसचा नेता म्हणून मांडता ना, तेव्हा तुम्ही या देशातल्या सगळ्या आमच्या या बांधवांचा अपमान करत असता. तो अपमान तुम्ही आम्ही सहन करायचा नाहीये. आणि म्हणून आपल्याला आज ही तळपत्या उन्हामध्ये जी तळपती ही रॅली निघाली, त्या रॅलीमध्ये प्रत्येक जण तुम्ही तलवार व्हा. त्या तलवारीची धार असू दे वाचन, त्या तलवारीची धार असू दे स्वतःचा आतला अंगार, इतके वर्षाचा झालेला अन्याय आणि त्या अन्यायाला बाबासाहेबांनी कसं उत्तर द्यायचं ते शिकवलेली भूमिका, एवढं घेऊन जर आपण पुढे गेलो तर मी निश्चितपणे सांगतो की हे जे काही प्रयत्न यांचे चालू आहेत, आरक्षण संपवण्याचा विचार हे लोक करतायत, तो टिकणार नाही. आणि म्हणून माझं चॅलेंज आहे की जो कोणी आता या रॅली विरुद्ध बोलणार असेल त्यांनी माझ्यासमोर गांधीजींच्या What Gandhi and Congress have done to the Untouchables पुस्तक घेऊन बसायचं. मी सप्रमाण सिद्ध करेन की बाबासाहेबांनी काँग्रेसला आयुष्यभर विरोध केला, बाबासाहेबांनी कधीच काँग्रेसला आपलं मानलं नाही, बाबासाहेबांनी कधीच दलितांचं प्रतिनिधित्व काँग्रेस करू शकेल असा विश्वास बाळगला नाही. आणि म्हणून तुम्ही आम्ही त्यांचे कधी होऊ शकत नाही, कारण ते आपले होऊ शकत नाही, म्हणून आम्ही तुम्ही आणि आम्ही त्यांचे होऊ शकत नाही. एवढंच मला तुम्हाला सांगायचंय की बाबासाहेबांचं तेवढं एक पुस्तक जरा प्लीज सगळ्यांनी जरूर जरूर वाचा आणि मग राहुल गांधींच्या म्हणण्यातलं, बोलण्यातलं जे पोकळपण आहे, जे खोटेपण आहे, जो दांभिकता आहे, जो दुटप्पीपणा आहे, जो बेजबाबदारपणा आहे, जो धोका आहे, तो तुमच्या सगळ्यांच्या लक्षात येईल. म्हणून रमाकांत जाधव, चंद्रकांत जाधव, अंकुश, तुम्ही तर चांगल्या मुलाखती दिल्यात, त्या सगळ्या आवाज उठवण्यामध्ये तुमचा मोठा सगळ्यांचा रोल आहे. पण आज नितेशजींनी जो हा प्रयत्न केलाय असा प्रयत्न गावोगावी व्हायची गरज आहे. हा जो प्रयत्न झालाय आरक्षण बचावसाठी रॅली, हा सगळ्या महाराष्ट्रासाठी संदेश आहे की आपण अशाच प्रकारचा संघटित प्रयत्न आपल्या समाजाची ताकद, आपल्या समाजाचा आक्रोश, आपल्या समाजाची भावना शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही एक निवेदन तयार केले आणि त्या निवेदनामध्ये आम्ही असं म्हणलेलं आहे की आम्ही भाजप म्हणून, भारतीय जनता पक्ष म्हणून, जे न्यायासाठी लढणारे समाजसेवक आहेत ते सगळे समाज सुधारक म्हणून, मग तो कोणी असो, ब्राह्मण असो, मराठा असो, माळी असो, वाणी असो, कुणबी असो, कोणी असो, हे सगळेजण या सगळ्या दलित समाजाच्या बरोबर खांद्याला खांदा लावून या लढाईमध्ये आम्ही रस्त्यावरती उतरणार आणि आरक्षण कधीही रद्द होऊ देणार नाही. आरक्षणाच्या पाठीशी आमची तलवार कायम राहणार, नितेश राणेंची तलवार कायम मागे राहणार. एवढंच सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भीम, जय राज्यघटना.
धन्यवाद डॉक्टर मिलिंद कुलकर्णी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.